नमस्कार मंडळी, welcome to my blog. So बघत असाल तुम्ही, हा गावचा ब्लॉग आहे अँड हा राहिला होता अपलोड करायचा. तर आज मी तुम्हाला माझं स्कूल कॉलेज दाखवणार आहे आणि नदी दाखवणार आहे, जिथे माझ्या स्कूलच्या कॉलेजच्या जवळ होती ती. तर अप्रतिम अशी छान अशी नदी आहे. मग संध्याकाळी जरा आपण पोपटी वगैरे देखील करणार आहोत. तर ब्लॉग लास्टपर्यंत बघाल, तुम्हाला खरंच खूप आवडेल. आणि छान भली अशी मोठी नदी होती, जी होती माझ्या कॉलेजच्या आणि स्कूलच्या समोरच. या नदीला पाणी आलं पावसाळी की आम्हाला सुट्ट्या भेटायच्या, तर खूप मजा यायची. तर आम्ही लोक सारखी प्रार्थना करायचो की नदीला खूप जास्ती पाणी येऊ दे, जेणेकरून आम्हाला सुट्टी भेटेल. तर अशा प्रकारे हा बघा नदीच्या समोरची साईड आहे ना, तिथे हा माझा कॉलेज आणि स्कूल होतं. कला वाणिज्य विद्यालय एम बी मोरे फाउंडेशन माझं कॉलेज आणि परमपूजनीय पांडुरंग शास्त्री आठवले माझं शाळा. तर हा बघा ग्राउंड, भला मोठा ग्राउंड होता माझ्या स्कूलच्या समोर. आणि अशा प्रकारे माझं स्कूल कॉलेज तुम्ही बघितलं असेल. तर आता आपण चाललोय घरी, कपडे वगैरे धुवून झालेले आहेत. तर नदीवर त्याचसाठी गेलो होतो. आता संध्याकाळी मी थंडगार दूध घेतलाय.
Two thousand years later.
तर झाली होती संध्याकाळ मगाशी, तर आता झाली आहे रात्र डायरेक्ट. रात्र म्हणजे सात आठ वाजले होते. आणि आता आपण फोडणार आहोत पोपटी. तर पहिला सर्वप्रथम वालाच्या शेंगा, चवळीच्या शेंगा, जेवढ्या शेंगा घ्याल तेवढ्या चांगल्या असतात पोपटीसाठी. तर आम्ही घेवड्याच्या शेंगा देखील घेतल्या होत्या. आणि कुकर, सर्वप्रथम मी तुम्हाला रेमेडीसाठी ते जे लागणारे साहित्य सांगते. कुकर लागतो त्यासाठी, पनीर, आला लसणीची पेस्ट, चिकन मसाला, आपल्या घरामधलं लाल तिखट आणि मीठ लागतं, अंडी लागतात, चिकन लागतं, कांदे बटाटे देखील लागतात. जर तुमची व्हेज आणि नॉनव्हेज अशा दोन पोपट्या असतील तर व्हेजसाठी पनीर आणि कांदे बटाटी, आणि नॉनव्हेजवाली असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला चिकन आणि अंडे लागणार आहे. तर आम्ही अशा दोन केल्या होत्या. छोट्या कुकरमध्ये व्हेज केली होती, मोठ्या कुकरमध्ये आम्ही नॉनव्हेजची केली होती. तर भांबरूटचा पाळा आहे हा, तर हा हा देखील तुम्हाला पोपटीसाठी लागतो. आणि कांदे बटाटे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे त्यांच्यामध्ये मसाला आणि मीठ भरून घ्यायचं आणि त्याच मसाला मीठनी पनीरला देखील अशी कोटिंग करून घ्यायची आणि अशा प्रकारे पनीरचे स्क्वेअर करायचे. तर ती आता पुढे कशी रचायची कुकरमध्ये ते पण मी तुम्हाला दाखवते. आणि चिकन देखील मॅग्नेट करत ठेवलं होतं. आला लसणीची पेस्ट, हळद, मीठ, मसाला, थोडासा तेल टाकून मॅग्नेट करत ठेवला होता. तर सर्वप्रथम आपण व्हेजवाली लावतोय. खाली भांबरूटचा पाळा टाकला होता, वरती वालाच्या शेंगा अंतरल्या होत्या, थोडासा खडे मीठ वापरला होता आणि मग नंतर कांदे बटाटे असे व्यवस्थित लाईनीत लावून घेतले होते. परत पप्पांनी घेवड्याच्या शेंगा टाकल्या, त्याच्यावरती पनीरचे तुकडे मांडले होते अशा पद्धतीने बघा. परत वरती शेंगा टाकल्या होत्या. तर अशा प्रकारे सारखं कव्हरअप करत राहायचं आणि प्रॉपर तुमचं कव्हरअप झालं ना की जास्ती प्रेस नाही करायचं. अंडी किंवा पनीर आहे ना ते तुटण्याची शक्यता असतात, फुटण्याची. तर प्लीज पनीर आणि अंडी जर तुम्ही टाकत असाल तर जास्ती प्रेस नका करू, नाही तर त्यांचा चुरा होऊन जाईल. आणि वर वरती अशा प्रकारे भांबरूटचा पाळा टाकून आपला कुकर रेडी होता.
तर अशा प्रकारे व्हेज पोपटी झाली होती. तर आपण आता नॉनव्हेज करतोय ती मोठ्या कुकरमध्ये. तर खाली बघा अशा प्रकारे भांबरूटचा पाळा टाकायचा, नंतर त्याच्यामध्ये शेंगा टाकून घ्यायच्या कोणत्या तुम्हाला ज्या टाकायच्या. तर ह्याच्यात चवळीच्या टाकल्या होत्या, वरती मीठ टाकला होता, खडे मीठ. नंतर आपण पूर्ण प्रॉपर चिकन असा हांतरून घेतला होता, जो मॅग्नेट करत ठेवला होता तो. नंतर त्याच्यावरतीच अशी अंडी लावून घेतली होती. आता आपण ह्या अंडीवरतीच अशा शेंगा टाकणार आहोत सगळ्या. ओके, ह्या बघा. तर अशा तुम्हाला जशा चवळीच्या वालाच्या चवळीच्या वाळ्याच्या अशा मिळून शेंगा टाकायच्या असतात, तर अशा प्रकारे शे शेंगा टाकून घ्यायच्या. आणि उरलेलं तुमचं जे चिकन आहे ते परत टॉपअप करायचं. आता जसं की आमचं उरलेलं चिकन होतं, कारण की एक किलोचं चिकन होतं ते, तर परत आम्ही वरती टाकलं. आता परत याच्यावरती शेंगा टाकायच्या थोड्या अशा पद्धतीने, आणि चवीनुसार मीठ टाकायचं. तर मीठ कुठला टाकायचा, खडे मीठ टाकायचं. ओके, पातळवालं मीठ नाही टाकायचं. तर बघा परत ह्याला टॉपअप करून घेतलंय पूर्ण, आणि अशा प्रकारे पूर्ण ते कुकर भरलं होतं. I think मला असं वाटतं हे पाच किलोचं कुकर आहे, मी मम्मीला विचारलं होतं. आणि जे मगाशी गेलं ते दोन तीन किलोचं होतं आणि हे पाच किलोचं आहे. त्याच्यामध्ये बघा आता मीठ परत टाकलेलं आहे, कारण की नॉनव्हेज खाणारे खूप जास्ती होते आणि व्हेज खाणारे थोडीच होते. <laughs> तर अशा प्रकारे केली होती आम्ही. आणि हाय फ्लेमवरती तुम्ही ठेवू शकता गॅसवर. हे बघा वरती भांबरूटच्या पाळ्याने कवर केली होती. तर अशा प्रकारे व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही पोपट्या रेडी होत्या. त्याच्यामध्ये थोडासा देखील पाणी टाकायचं नाही, तर पोपटी अप्रतिम लागते. जर तुम्हाला घरच्या घरी पोपटी करायची असेल, तुम्हाला बाहेर मडका किंवा ते फाटी वगैरे अवेलेबल नसेल, जागा वगैरे, तर तुम्ही घरच्या घरी कुकरमध्ये अशा पद्धतीने पोपटी करू शकता. अप्रतिम लागते, नक्की ट्राय करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत bye bye. Please like, comment, share, subscribe.